आम्ही या सावंतवाडी नगर परिषद nivadnuk ही पूर्ण ताकदीने लढवणार आहोत. मागे पण मी आपल्याशी बोललो होतो की आम्ही पूर्ण 20च्या 20 जागा आणि नगराध्यक्षाची एक अशा 21 जागा आम्ही लढवण्यासाठी स्वबळाची तयारी केलेली आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही आमच्या महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना दुखावून कोणत्या गोष्टी करणार आहोत. आम्ही आमची तयारी ठेवलेली आहे, त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी त्यांची तयारी ठेवल्यानंतर उमेदवारांमध्ये ठरेल की बाबा कुठे त्याची निवडून येण्याची क्षमता आहे, अशांना आपण एकत्र घेऊन आमच्या वरिष्ठ पातळीवरचे जे काही नेते आहेत ते या बाबतीत निर्णय घेतील. पण आम्ही स्थानिक आमची जी कमिटी आहेत, आमचे शहर प्रमुख आहेत, शहर अध्यक्ष आहेत, महिला इथे आहेत आणि आमची पूर्ण शहरातली कमिटी आहे. तर आमचा सर्वांचं असं हे आहे की नगराध्यक्षाची जी सीट आहे ही आम्हीच लढवणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. सीटच्या बाबतीत इतर नगरसेवकांच्या सीटच्या बाबतीत आम्हाला वरून असे हे आहेत निर्देश आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेऊन चालायचे, तर त्यासाठी सुद्धा आम्ही काही जागा ठेवलेल्या आहेत. सध्याच्या परिस्थितीत आम्ही 20 जागांची तयारी झालेली आहे आमची. आणि आज नगराध्यक्ष पदाची ज्यासाठी तुम्ही उत्सुक असाल की कोण चेहरा असू शकतो, सध्या आम्ही सर्वांनी विनंती केली आहे, मी म्हणत नाही अजून पक्षात नाही आहे, सीमाताई मठकर यांना आम्ही नगराध्यक्ष पदासाठी विनंती केली आहे की आमच्याकडून त्यांनी उभं राहावं. सध्या परिस्थितीत ते शिवसेनेच्या हे नाही आहेत सदस्य, प्रवेश त्यांचा व्हायचा आहे, पण आम्ही वरिष्ठांना आमच्या तसं कळवलेलं आहे की आम्ही एकमताने शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचं नेतृत्व खाली या निवडणुका लढवायच्या आणि नगराध्यक्षाचा चेहरा म्हणून, कारण गेली कित्येक वर्ष त्या सामाजिक कार्यामध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जो पूर्वीचा सुसंस्कृत उमेदवाराचा वारसा होता, जो जनता दलाकडनं चालत आला, जसे आपले खासदार मधु दंडवते होते, त्याच्यानंतर तोच वारसा आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय कैलासवासी जयानंद मठकर साहेब होते, पप्पा होते, यांनी वाढवला. त्यांनी त्या प्रकारचे सुसंस्कृत राजकारण कशा प्रकारे करावं याचा त्यांनी एक पायंडा घालून दिला होता. आता ही जी सध्याची जी राजकारणाची दिशा आहे ती अतिशय म्हणजे ज्याची आपण कल्पनाच करू शकत नाही या प्रकारच्या दिशेने वाटचाल चालू आहे सध्याच्या राजकारणाची. आणि आमची अशी इच्छा आहे की पुन्हा एकदा ते पूर्वीचे सोन्याचे दिवस राजकारणाला यावेत म्हणून आम्ही सीमाताईंना खूप विनंती केली की तुम्ही आमच्याकडे राहा, कारण त्या शेवटी त्यांचे सासरे होते जयानंद मठकर, त्यांचंच बाळकडू घेऊन त्या तयार झालेल्या आहेत, त्याच मुशीत तयार झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी या शहराचं नेतृत्व करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला त्यांनी मान पण दिलेला आहे. आता हे आम्ही सगळं रिपोर्ट आहे आमच्या वरिष्ठांना कळवलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्याकडून पण आम्हाला त्या बाबतीत ग्रीन सिग्नल आहे. कारण त्या आपल्या ई सेवा केंद्र असेल किंवा इतर बऱ्याच ह्याच्यामध्ये सामाजिक कार्य करत आहेत आणि मेन म्हणजे अगदी ग्राउंड लेवलवर त्या काम करतात. आज कुठचेही अधिकारी असेल, कुठेही तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत असेल, तिथे अगदी अधिकाऱ्याला खडसावून त्यांच्याकडनं काम करून घेतात आणि अशाच एका व्यक्तीची या सावंतवाडी शहराला गरज आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की आम्ही आमच्या महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांना पण त्यांच्या उमेदवारीसाठी आवाहन करू की त्यांनी पण आम्हाला समर्थन करावं आणि सावंतवाडी शहराच्या नागरिकांना पण मी आवाहन करेन की त्यांनी पण आमच्या या उमेदवाराला सहकार्य करावं. आणि मला खात्री आहे सावंतवाडीतला मतदार हा खूप विचारी आहे, अभ्यासू आहे, तो विचार करून मतदान करतोय. पण मला वाटतं मागच्या काही इलेक्शन पासून थोडंसं पैसे वाटपाचं आणि याचं थोडकांड जोरात चालू आहे. त्यामुळे लोकांना असं वाटतंय की काम करायची काही गरज नाही आहे, पैसे वाटून आपण निवडून येऊ शकतो. आणि मी गेल्या वेळी बोलल्याप्रमाणे प्रेसमध्ये हा जो पैशाचा जो भ्रमाचा भोपळा आहे हा यावेळी हे सर्व सावंतवाडीतले सजग नागरिक जे आहेत तो फोडणार आहेत आणि सावंतवाडीतला मतदार यावेळी विकला जाणार नाही अशी सर्व नागरिकांची एक ठाम भावना आहे. कारण आम्ही ज्यावेळी लोकांमध्ये फिरतो त्यावेळी लोकांच्या ह्याच भावना आहेत की हे सगळे चोरीचे पैसे आणतात आणि लोकांना विकतच घेतात. आज वीज बिलं बेफाम येत आहेत, ज्यांची बिलं 500 रुपये यायची त्यांची 2-2 हजार रुपये बिलं येत आहेत. म्हणजे एका बाजूने तुम्ही पैसे वाटताय मतासाठी आणि दुसऱ्या बाजूने काढून घेताय, अशी ही पद्धत चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की यावेळी पूर्ण ताकदीने लढायचंय, पण आम्ही महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना सुद्धा विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. असतील तर आमच्यासोबत, नसतील तर तरी आमची लढायची तयारी आहे.
आणखी त्यांनी.